News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
हाडं ठिसूळ होण्याआधी तपासा, हिराई फाउंडेशनचा आरोग्य उपक्रम. डॉक्टरही म्हणाले, हा उपक्रम म्हणजे लोककल्याणाचा आदर्श. कैलासवासी हिराबाई लक्ष्मण हुंबे यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त हिराई फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर पूजा डेंटल क्लिनिक व डॉक्टर संदीप सुराणा यांच्या सहकार्याने गुरुवार एक मे रोजी सिंधू मंगल कार्यालय, भुतकरवाडी येथे सकाळी दहा ते तीन दरम्यान मोफत दात तपासणी, एक्सरे व कॅल्शियम तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात दातांच्या उपचारावर पंचवीस टक्के ते तीस टक्क्यांपर्यंत सवलत देण्यात आली. कंबरदुखी, गुडघेदुखी आणि हाडांची झीज टाळण्यासाठी कॅल्शियम तपासणी विशेष उपयुक्त ठरली. हिराई फाउंडेशनच्या उपक्रमास नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
नाना भाऊ म्हणायचं तर माझ्या लेकराएवढंच त्याचं वय आहे. अमोलचं अमोलचं आईचं प्रथम वर्षश्राद्ध आहे. त्याच्या निमित्ताने आज सर्व रोग शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि वडिलांच्या श्राद्धाला पण असं होतं, म्हणजे सामाजिक सेवा करतात अमोल, नगर शहरामध्ये हिंदुत्वाचं काम करतात, हे महत्वाचं आहे. आपला धर्म टिकला पाहिजे, धर्मरक्षक म्हणून काम करतात आणि मी त्यांना या कामासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांना कुठल्याही अडीअडचण नगरमध्ये होऊन देणार नाही. मी त्यांच्या पाठीशी उभा आहे. कधी पण अर्ध्या रात्री त्यांनी आम्हाला फोन केला तर आम्ही त्यांना सगळं माहिती आहे आम्ही हिंदुत्वासाठी काय करू शकतो, काय करतात. आम्ही कुठलं राजकारण करत नाही, हिंदुत्वासाठी करत राहायचं. जन्माला आल्यानंतर सर्वांना एक दिवस जायचं, खाली हात जन्माला येतो आणि खाली हात जाणार, कोणी काही घेऊन जात नाही. आपल्या धर्माचं रक्षण करणं, देशाचं रक्षण करणं हे प्रत्येक मान माणसाचं कर्तव्य, ते अमोल करतात. तरुणांना एकत्र करून त्यांचं आई म्हणजे फार पुण्याचं काम केले. अमोल अमोल सारख्या देशभक्तांनी धर्म रक्षकला जन्म दिले आणि त्यांना मी मनापासून श्रद्धांजली वाहतो.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजमान्य राजश्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. आज एक मेच्या दिवशी आमचे हिंदू धर्मरक्षक मित्र अमोल भाऊ हुंबे यांच्या मातोश्री हिराई हुंबे यांचं प्रथम वर्ष श्राद्ध श्राद्धानिमित्त आज त्यांनी परमार्थाबरोबरच सामाजिक जाणीव आणि आईविषयीची जी श्रद्धा आहे ती दाखवण्याकरता एक प्रवचन रूपी सेवा तसेच सर्व रोग निदान शिबिर याचं आयोजन या ठिकाणी त्यांनी केलं होतं. अमोल भाऊंचा यामागचा उद्देश एकच होता की माझ्या आई वडिलांनी आयुष्यात खूप कष्ट सोसले, लहानचं आम्हाला मोठं करत असताना खूप रक्ताचं पाणी हाडाची काडं केली. तर हेच करत असताना त्यांना जो व्याधी, जो त्रास होत होता, तो इतर कोणत्या माता माऊलींना होत असेल, इतर कोणत्या वडिलांना होत असेल, तर त्यांचा तो त्रास दूर करून आई वडिलांना खऱ्या अर्थाने माझ्या श्रद्धांजली तीच असेल, ही पवित्र भावना त्यांच्या त्यामागची होती. आणि ज्याप्रमाणे ते हिराईला आई म्हणतात, तसंच भारत मातेला सुद्धा आईच म्हणतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जिथे जिथे हिंदू धर्मावरती अन्याय होतो, जिथे जिथे देशाविषयी विघातक कृत्य केली जातात, जिथे जिथे देश विघातक गोष्टी घडल्या जातात, या अहिल्यानगर शहरामध्ये तिथे तिथे अमोल भाऊ हुंबे हे दत्त म्हणून उभे राहतात. आणि मारुतीरायांनी जे हनु हनुमंतरायांनी जे प्रभू रामचंद्रासाठी काम केलं होतं, हिंदुत्वासाठी आज तेच काम आमचे अमोल भाऊ करतात, हे मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. आणि आजच्या या गोड कार्यक्रमाला सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहिले, सर्व हिंदू धर्मावरती प्रेम करणारे मान्यवर उपस्थित राहिले, सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.